चला, आज चाललो आपण वावरामध्ये. आणि हा रस्ता ना मोठा आहे, त्या आपण गाडीवरून सुद्धा जाऊ शकतो आणि मधून सुद्धा वा पाऊल वाट आहे आपली.
चादर बिदर घ्या.
तर आज आम्हाला काढायचा आहे हरभरा, पालक बाजारासाठी. आता आठवड्याचा बाजार आहे ना, त्यामुळं आम्ही काढतोय पालक आणि क- हरभऱ्याची भाजी. तर आमच्या तिथं जाताना रस्त्याच्या कडेने असा छान निसर्ग आहे. शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी शहर वस्तीचे पोरं पोरी येऊन तिथं फोटो काढतात, व्हिडिओ काढतात असं रोडला. कारण मस्त मागं कामिनीची झाडं, पुढं नारळाची झाडं आणि हे असे सगळे झेंडूची. आता हे बघा कापरी म्हणतात त्याला, मखमली कापरी, कोणी काय कोण काय म्हणतं.
शेतकऱ्यांना झोपा नाही, सकाळी सकाळी पाणी दिले वावराला.
आणि पलीकडे झेंडू आहे. तर येतात फोटो काढायला, कोणी त्यांना नाही म्हणत नाही. आणि प्रत्येकाला वाटतं आपण म्हणजे छान निसर्गात फोटो काढावा. आता हे बघा हा झेंडू आला संपत आणि या भाज्या सगळ्यांनीच टाकल्यात. तसं तर सगळ्यांनी संघच टाकल्या, बाजार तरी कसा मिळणार ना. तर आमच्या पण भाज्या आल्यात, पण भाज्यांना बाजार काय आहे आत्ताच्या घडीला. मार्केटला व्यापारी तीन आणि चार रुपयाने घेतात आणि हात विक्री होते दहा रुपयाला विकतात तुम्हाला. मग शेतकऱ्याने आज एवढं महिना दीड महिना भाज्या वावरात ठेवून काय कमवलं.
हरभऱ्याचे गाठे निब्बर झाल्यात. हा ये इकडंच उपटो थोडंसं पाहुण्यांना. आता आपल्याकडे यायच्यात पाहुणे. कसं आहे? हा.
तर आपल्या हरभऱ्याचेच गाठे झाल्यात थोडेफार निबार. सगळं काय हरभरा काढायला आलेला नाही, तर थोडा थोडा म्हटलं काढून सुरुवात करावी काढायची. आणि आता पालक पण आलाय काढायला, मला पालक पण काढायचा आहे. आणि करड्याची भाजी, मेथीची भाजीचं तर दोन्ही वाप गेलं, पण पालकाचा चांगला आहे. करडई पण एकदम कमी, चांगली सगळी उगवली नाही. त्याला पाखरं लगेच खात्यात टाकल्यावर पाणी दिलं तर बरं, आणि ते बी पा मातीत गाडलं तरच बरं, नाही तर पाखरं खाऊन घेतात. तरी मकाची कणसं बघा, एक गावरान मका आहे. आणि आता हे सूर्यफूल खरंच लय भारी दिसतं ना, किती छान वाटतं ते. आणि त्याच्यावरती लय मधमाशा बसतात बघा. आणि वावरात ना चार दोन तरी फुलाची झाडं असावेत की ज्याच्यामुळं मधमाशा, बुंग असं त्याला म्हणजे हे करतात, असं खेळतात त्याच्याबरोबर. चांगलं वाटतं, चांगलं वाटतं नाही ते चांगलं असतं. कारण ती माशी उडून एखाद्या नर एखादं नर जातीचं झाड असेल ना, तर ती माशी त्याच्यावरून उठून इकडे येऊन बसली ना, तर त्या झाडालासुद्धा फळं येतात, असं त्याचं शास्त्र आहे. म्हणून फुलाची झाडं हे शेतात असावीच.
तर मस्त झाड आहेत बघा. आणि आता उपटायचं आहे हरभरा.
आणि आम्ही सुरुवात केली हरभरा उपटायला.
तर ज्याचे गाठे निबार निबार झाल्यात असा पाताळ पाताळ इराळून आम्ही काढतोय. तर काहीतरी पन्नास साठ गड्डे निघाले आता, अजून काही सगळा निबार झालेला नाही. तर त्याच्या चांगल्या मोठ्या मोठ्या गड्ड्या बांधल्यात आम्ही पण, का तर त्या आपल्याला हात विक्रीवरच विकायच्यात, त्या काही व्यापाऱ्यांना द्यायच्या नाहीत, त्यामुळं मग हे केलं ना. आता काढायचं आहे अजून पालक. पालक पण सापडन चांगला, बराच सापडन, पण निदान शंभर एक गड्डे काढावं म्हणलं. तर हे बघा पालकाचा वाफा किती मस्त आहे आणि लय जोरात पालक नाही तेव्हा पार वीस रुपयाला गड्डे जाते. आणि आता पार बाजार नाही, व्यापारी दोन आणि तीन रुपयाने मागत्यात. त्यांना देण्यापेक्षा आपण हात विक्रीवर जर विकला तर निदान दहाला तरी गड्डे जाते. म्हणून आता हा पालक पण आम्ही हात विक्रीवरच विकणार आणि हरभरा पण. तर शंभर एक गड्डा काढला आहे बघा पालकाचा. आता तर झाला पालक काढून एवढा. आता दोन गतोड्यांनी बांधून तो घरी जाऊन धुवायचा, निथळाय ठेवायचा आणि मग न्यायचा ताजा ताजा. आज बाजारचा दिवस आहे.
आणि आमच्या शिवला घेऊन त्याच्या आई बाप आलेत बघा वावरामध्ये आज.
तर बघा.
आणि एक तर खाली इतक्या मुंग्या असतात ना वावरामध्ये, म्हणून आम्ही पोराला अजिबात नेत नाही. तरी पण त्याला वावरात यायचं म्हणल्यावर लय आनंद. तेव्हा का आता किती आनंद झाला आहे त्याला. त्याला असं वाटतंय कधी मला मातीत सोडत्यात आणि मी कधी मातीत खेळतोय. लय आनंद खाली. तर आम्हाला अजून थोडासा पालक काढायचा आहे, तर आम्ही दोघेजणी काढतो पालक. आणि शिवला दिलं त्याच्या पप्पाकडं, का तर खाली लय मुंग्या चावत्यात. थोडा वेळ म्हटलं घे. आणि बघा खरं सांगा, आमची सासू सुनेची जोडी खरी आहे की नाही? फक्त आम्ही व्हिडिओ पुरतं नाही राहत, तर अगदी खरोखर आहे. आणि बघा माझ्यापेक्षा तिचं स्पीड जास्त आहे, तिला भाज्या उपटायला लय हाते माझ्यापेक्षा पण, आणि लय पटपट उपटते. आणि हे बघा आमचा शिव पण तिथं उभा आहे, त्याला तर लय आनंद झालेला आहे. असं वाटतंय क कुठं जाऊन कुठं नको त्या मातीमध्ये.
आणि आम्हाला आता काय तीस चाळीसच गड्ड्या काढायच्या होत्या, तर आम्ही तेवढ्या घेतल्या काढून. आणि आता त्या पिशवीत भरून न्यायच्या, मार्केटलाच द्यायच्यात थोड्याशा. परत कमी पडल्या म्हणून आलं होतं काढायला. तर बघा कसं आहे आमचा शिवार, कसं आहे आता आमच्या भाज्या बिज्या, छान आहे का? मालकाने वापा भरलाय, करडई आली आहे काढायला, सगळ्या भाज्याच काढायला आल्यात, पण बाजारच नाही कशालाच. दहाच्या आत जर भाज्या गेल्या ना तर भांडवलसुद्धा वसूल होत नाही, कारण परवडतच नाही हो. एक दीड महिना भाजी बाजार शेतामध्ये ठेवायची, बियाणं, त्याची टिपणी, त्याच्यावरती औषध, त्याला आज पाच सहा वेळा पाणी द्यावं लागतं आणि ते पण पाणी सकाळी किंवा संध्याकाळीच द्यायचं. दिवसा दिलं की त्या भाज्या मरत्यात. म्हणजे खरंच खूप कष्ट आहे शेतात. म्हणायला आहे शेतकरी राजा, पण तो खरंच राजा नाही आहे. तो कष्ट करणार करणारा राजा आहे. पण असं म्हणजे त्याला त्याच्या मालाला भाव देता येत नाही. पण आपण दरवेळेससुद्धा सरकारवर ताशेरे ओढतो. आता ह्या भाज्या काय साठवणूक करणार आहे का? कारण एकाने केलं की सगळ्यांनीच करायचे असेच तरा झाले. आता मी पाहिलं ना तुम्ही, सगळ्यांनीच केलेले आहेत भाज्या, शेजारी पण प्रत्येकाने भाज्या केल्यात. आणि या दिवसामध्ये ना मरत नाही काय नाही, भाज्या जरा येतात चांगल्या, म्हणून करता ज्याने उठावं त्याने भाज्याच करावं. तर बघा ही कोथिंबीर पण कशी काढायला आली. आणि आता तिला पाणी म्हटलं द्यावा थोडं. मेथी लगेच नाही, पण मेथीला दोन तीन दिवस टाईम आहे. कोथिंबीर आली काढायला आणि करडई पण आली. तर त्याला थोडं थोडं पाणी देऊन घेते. तर अक्षयने सोडले पाणी. बाजार असल्यावर एवढी भारी कोथिंबीर नाही येत, पण बाजार नसल्यामुळं बघा ना कसली जोरात कोथिंबीर बसली, एकदम मस्त अशी.
भाज्यांना आपला थोडा थोडाच पाण्याचा गराळा द्यायचा होता, कारण त्या आत्ता उपटायला आल्यात, काही येतील काही, त्यामुळं थोडंच पाणी दिलं. म्हणजे एक तर थंडीच्या दिवसात ते काही पटकन वाळत पण नाही. आणि कांद्याला लसणाला दोन पाळ्याला भरलंच नाही, खुरपायचं होतं जरा, लवाळा जास्ती झाला आहे वावरात, खुरपायला वेळ लागतो आणि त्याच्यामुळं मग ते भरलं नव्हतं. तर कोथिंबीर बघा किती मस्त आहे. काय बाजार होता, मी स्वतः पन्नास रुपयाला गड्डे आणून खाल्ले. आणि आता जेव्हा आमच्याकडे आले तेव्हा बाजारच नाही. आणि खरंचच थंडीच्या दिवसात ना भाज्यांना बाजारच नसतो, पण ह्या दिवसात निदान मेथीला तरी असतो. या वर्षी तो तिला पण नाही आहे बाजार. त्यामुळे ना सगळे शेतकऱ्यांचे बियाणं अगदी डब्यात आहेत. आणि बियाणं काही स्वस्त आहे का? सव्वाशे दीडशे रुपये किलो बी मिळतात. आणि त्याला रोजवायचं, कुजवायचं, आणायचं, एवढं मोठं मोठं करून त्याला नीट गड्ड्या बांधून आणायच्या, खूप वेळ लागतो. तर झालं आता थोडासा पण हरभरा घेतला आहे घरी, जोपर्यंत आपल्या शेतात आहे तोपर्यंत आपल्याला मिळतं खायला. तर सगळ्यां सगळेजण घरी बसून एकत्र खात्यात. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि क असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या शेताकडलं गावाकडलं वातावरण अगदी खूप छान असतं आणि मी तोच दाखवण्याचा प्रयत्न करते. आमच्या गावाकडलं राहणीमानी, रीतिरिवाज हेच फक्त, बाकी दुसरं काही नाही. सगळ्यांनी खुश राहा.